नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका नवरात्रीनिमित्त विशेष भाग व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण श्री शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ, उत्सव नात्याचा, क्षण आनंदाचा या आद्याक्षराखाली यावर्षीचा नवरात्री उत्सव आपण साजरा करत आहोत. श्री शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ होत असतानाच आज दिनांक 28 सप्टेंबर 2025, आजचा दिवस सातवा, माळ सातवी आणि शुभ रंग केशरी रंग. आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत राहिबाई पोपेरे बीजमाता. यांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या नवदुर्गा आहेत राहीबाई सोमा पोपेरे. यांचा जन्म 1964 साली कोंभाळणे या अहमदनगर जिल्ह्यात झाले, म्हणजे सध्याचे अहिल्यादेवीनगर. निवासस्थान ही त्यांचे कोंभाळणे येथेच आहे. कोंभाळणे या गावात ते स्थायिक असतात. त्यांचा पेशा हा शेतकरी आहे. त्या मूळ शेतकरी आहेत. त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. BBCने 100 प्रभावशाली महिलांमध्ये त्यांची नोंद केली होती. ही घटना होती 2018ची. 2019मध्ये त्यांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित केलं होतं आणि 2020मध्ये नामांकित भारत सरकारचा पद्मश्री हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला होता. आता आपण राहीबाई पोपेरे यांची कौटुंबिक माहिती बघूया. राहीबाईसह त्यांच्या घरात एकूण 8 भावंडे राहत होती. राहीबाई या त्यांच्या आईचे पाचवे अपत्य होते. अल्पवयातच असताना त्यांच्या आईचा मृत्यू झाला होता. राहीबाई यांचे वडील देखील शेतकरी होते. 4-5 एकर त्यांची कोरडवाहू शेती होती आणि सासर देखील त्यांचे शेतकरी कुटुंबातच होते. तिथेही त्यांची कोरडवाहू शेती होती. नेमके राहीबाई पोपेरे यांचे कार्य काय आणि त्यांचा कोणत्या क्षेत्राशी संबंध आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सेंद्रिय शेतीकडे वळण्याचं त्यांचं निमित्त काय होते, नेमकं काय झालं होतं त्या निमित्ताने ते सेंद्रिय शेतीकडे वळाले होत्या. अधिक उत्पादनासाठी शेतीसाठी हायब्रिड बियाणे वापरत त्या काळामध्ये वापरले जात होते, पण त्यांचा नातू जेव्हा घरातील नातू आजारी पडला तेव्हा त्यांचं मूळ कारण त्याचं काय होतं ते त्यांचा शोध त्यांनी घेतला आणि त्यांच्या असे लक्षात आले की सेंद्रिय बियाणे वापरली तर आरोग्य उत्तम राहते आणि त्यांनी तसा प्रयोग करून बघितला आणि तो यशस्वी झाल्यावर त्यांनी प्रत्यक्ष कार्याला सुरुवात केली. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या कार्याचा श्री गणेशा केला, कार्याला सुरुवात केली. नेमकं कोणते कार्य ते करत होते तर त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीचे महत्त्व पटवून ते इतरांना देत होते. त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून या उद्योगाला सुरुवात केली. त्यात त्यांना बाईफ संस्थेचेही सहाय्य लाभले होते. त्यांनी देशी बियाण्यांची बँक सुरू केली आणि रानभाज्यांच्या बियासुद्धा या बँकेमार्फत त्या पुरवल्या जात होत्या. राहीबाई मूळच्या याच गावच्या. राहीबाईंच्या देशी बियाण्यांच्या बँकेत आज 52 पिकांचे सुमारे 114 वाण त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. ज्येष्ठ शास्त्रज्ञ श्री रघुनाथ माशेलकर सरांनी एका कार्यक्रमात त्यांचा सीड मदर म्हणजेच बीजमाता असा गौरवपूर्वक उल्लेख त्यांना केला होता आणि तेव्हापासूनच त्या बीजमाता म्हणून ओळखू लागल्या. BBC या नामांकित न्यूज यांनी BBCने त्यांना 100 प्रभावशाली महिला त्यांचा समावेश केलेला होता. राहीबाई यांच्याकडे अनेक प्रकारच्या जुन्या गावठी पालेभाज्या व वेलवर्गीय भाज्यांचे बियाणे त्यांनी आतापर्यंत जतन केलेलं आहे. हे जे जुन्या गावठी पालेभाज्या व वेलवर्गीय भाज्यांचे बियाणे ते आतापर्यंत कोणत्याही आंतरराष्ट्रीय सीड कंपन्याकडे उपलब्ध नाही आहे. हे फक्त राहिबाई पोपेरे यांच्याकडेच उपलब्ध आहेत. त्यांच्याकडे वालाचेच एकूण 20 प्रकार आहेत. त्यांनी आतापर्यंत सुमारे 3000 स्त्रिया व शेतकरी यांचा बचत गट बनवून सुरुवात बनवलेला आहे. 3000 लोकांचा त्यांचा स्त्रिया व शेतकरी यांचा समावेश असलेला त्यांचा बचत गट अजूनही कार्यरत आहे. त्यांच्यामार्फत अस्सल गावठी व सेंद्रिय पद्धतीने भाज्या पिकवल्या जातात व त्यांचे बियाणे हे मडक्यामध्ये जतन केले जाते, हे त्यांची खासियत आहे. आणि हे बियाणे अत्यंत पारंपरिक, चविष्ट व नैसर्गिक बियाणे म्हणून मूळ नैसर्गिक स्वरूपात जगात कोणत्याही कंपनीकडे हे बियाणे तुम्हाला मिळणार नाही, ते फक्त राहिबाई पोपेरे यांच्याकडेच मिळतील.
राहीबाईंनी कळसुबाई शिखर परिसरातील जैवविविधता जपण्यासाठी कळसुबाई परिसर बियाणे संवर्धन समितीची स्थापना केलेली आहे. नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या काही बियाण्यांचे जतन व संवर्धन राहिबाई पोपेरे यांनी केलेले आहे. त्यांच्या प्रेरणेमुळे आज नाशिक आणि अहमदनगर, तेव्हाचे अहमदनगर म्हणजे आताच्या अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील सुमारे 400 एकर जमिनीवरती गावरान वाणांची शेती केली जाते. हे यांचे पूर्ण श्रेय हे राहिबाई पोपेरे यांना दिले जाईल. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील यांनी बीज बँकेच्या नवीन इमारतीसाठी सहाय्य पुरवले होते. विशेष सन्मान. राहिबाई पोपेरे यांना आतापर्यंत कोणते कोणते विशेष सन्मान मिळालेले ते आपण पाहूयात. देशी वाणांच्या बियाण्यांची जपणूक केल्याबद्दल राहीबाई यांना भारत सरकारने 2020 साली मानाचा पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलेला होता. त्यांना हा पुरस्कार दिनांक 8 नोव्हेंबर 2021 रोजी भारताचे तत्कालीन राष्ट्रपती महामहिम रामनाथ कोविंद साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता. महाराष्ट्र शासनामध्ये कृषी विभागातर्फे आत्मा प्रकल्पाअंतर्गत आदर्श शेतकरी पुरस्कार देखील राहीबाई यांना मिळालेला आहे. 8 मार्च 2018 रोजी भारत सरकारच्या महिला आणि बालविकास बालकल्याण विभागातर्फे नारी शक्ती पुरस्कार देखील राहीबाई यांना मिळालेला आहे. तसेच महाराष्ट्र टाइम्सच्या मटा सन्मान सोहळ्यात राहिबाई पोपेरे यांना वसुंधरा साथी सन्मान देऊन त्यांचा कार्याचा गौरव करण्यात आलेला होता. अशा प्रकारे आज आपण नवदुर्गा अंतर्गत सातवी माळ रंगकेशरी आजच्या नवदुर्गा पदमश्री राहिबाई सोमा पोपेरे बीजमाता यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा गौरव व्हावा व इतर महिलांना यातून प्रेरणा मिळावी याचसाठी आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. यावर्षीचा शारदीय नवरात्री उत्सव आपण विशेष 9 कर्तृत्ववान महिलांची कार्यांची ओळख सर्वांना व्हावी याच उद्देशाने आपण विशेष 9 भागांची मालिका प्रसारित करीत आहोत. आतापर्यंत आपण सर्वप्रथम पहिला व्हिडिओ तारा भवाळकर ताई, ज्येष्ठ साहित्यिका आणि लेखिका यांच्या कार्याचा आढावा आपण पहिल्या भागामध्ये घेतला होता. दुसरा व्हिडिओ आपण माजी ऑलिम्पिक खेळाडू आणि तज्ज्ञ प्रशिक्षिका दीपालीताई देशपांडे यांच्या कार्याचा आणि खेळाचा आढावा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेतलेला होता. तिसरा आपण संगीत क्षेत्रातील निगडीत युवा संगीतकार पार्श्वगायिका आर्याताई आंबेडकर यांचा संगीतिक कार्यक्रम आणि संगीताचा प्रवास आणि गायन क्षेत्रातील व अभिनय क्षेत्रातील प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला होता. चौथा आपण महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री वनिताताई खरात यांच्या सिनेसृष्टीतील दमदार अभिनयाचा प्रवास आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला आहे. पाचवा आपण व्हिडिओ बघितला होता सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताची बाजू मांडलेल्या कर्तव्यनिष्ठ अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी मॅडमांचा व्हिडिओ आपण पाचव्या नवदुर्गा या अंतर्गत बघितलेला होता. आणि आजचा आपण व्हिडिओ राहीबाई पोपेरे पद्मश्री बीजमाता यांच्या कार्याची व कर्तृत्वाची ओळख व्हावी व यातून महिलांना प्रेरणा मिळावी यासाठीच आपण या आजच्या भागाची माहिती सर्वांसमोर सांगितलेली आहे. भाग कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास एवढेच. धन्यवाद. जय हिंद.